Audio Jungle.
सरोदे कुटुंबियांना न्याय मिळवण्यासाठी सभापती राम शिंदे यांना निवेदन. तोतया पीए सभापती राम शिंदे यांच्या नावाचा गैरवापर करून प्रशासनावर, तहसीलदारांवर दबाव टाकतो, सरपंच शरद पवार यांचा आरोप. मौजे चिचोंडी पाटील, तालुका जिल्हा अहिल्यानगर येथील धनगर समाजातील कौसाबाई मारुती सरोदे यांची एकावन्न गुंठे जमीन कुठेही खरेदी खत, गहाण खत, साठे खत, बक्षीसपत्र न करता तात्कालीन तलाठी आणि सर्कल यांनी बेकायदेशीर गावगुंडांच्या नावावर लावल्याबद्दल आपले स्वीय सहाय्यक मनोज कोकाटे हा तहसीलदार यांनी सदर निकाल देऊ नये यासाठी आपल्या नावाचा, पदाचा गैरवापर करून दबाव आणत असून मी आपली नातेवाईक आहे तरी मला न्याय मिळावा यासाठी विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांना निवेदन देण्यात आलं. सरपंच शरद पवार म्हणाले की मागील सात दिवसांपासून माझ्यासह सरोदे कुटुंबीय अन्याय निवारण समितीचे अध्यक्ष अरुण रोडे पाटील अहिल्यानगर तहसील कार्यालयाच्या आवारात उपोषणाला बसले आहेत. सभापती राम शिंदे यांनी या कुटुंबाकडे बघितले सुद्धा नाही. आपल्या धनगर समाजाची महिला असून सुद्धा त्यांनी याकडे दुर्लक्ष केले. त्यांना समाजाचे प्रश्नांकडे त्यांना समाजाच्या प्रश्नांकडे पाहायला वेळ नाही. या प्रकरणांमध्ये त्यांचा तोतया पीए सभापती राम शिंदे यांच्या नावाचा गैरवापर करून प्रशासनावर, तहसीलदारांवर दबाव आणत आहे. हे प्रकरण लांबविण्यासाठी पूर्णतः प्रयत्न हा तोतया पीए करत आहे. सभापती राम शिंदे यांना एवढीच मागणी आहे की तहसील कार्यालयात सभापती महोदयांनी प्रत्यक्ष येऊन पाहणी करून सरोदे कुटुंबियांना न्याय मिळवून द्यावा, असे अरुण रोडे म्हणाले आहेत.
Audio Jungle.